2 दिवसापूर्वी संगमेश्वरमधून एक धक्कादायक घटना समोर आली होती. संगमेश्वर शिवधामपूरमधून 23 सप्टेंबरच्या संध्याकाळी 4 वाजल्यापासून एक 40 वर्षीय महिला बेपत्ता झाली होती. मात्र याच महिलेचा मोबाईल, पर्स, चप्पल आणि शेवटचं लोकेशन चिपळूण असल्यानं चिंता निर्माण झाली होती. अखेर त्या महिलेचा मृतदेह कालुस्ते खाडीपात्रामध्ये आज 25 सप्टेंबर दुपारी सापडलेला आहे. अपेक्षा अमोल चव्हाण, वय वर्ष 40, राहणार शिवधामपूर संगमेश्वर, हिचा 2 दिवसाच्या शोध कार्यानंतर महिलेचा मृतदेह कालुस्ते खाडीपात्रामध्ये सापडल्यानं खळबळ निर्माण झाली आहे. त्यामुळे महिलेनं चिपळूण तालुक्यातील गांधारेश्वर पुलावरून आत्महत्या केल्याचं आता समोर आलंय. मृतदेह शवविच्छेदनासाठी कामथे रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलंय आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी निसार शेख. आणि या बातमी संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी निसार शेख आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. निसार, संगमेश्वरमधून एक महिला बेपत्ता झाली, त्यानंतर ती गांधारेश्वर पुलावर आली, तिथून तिनं आत्महत्या केली की नाही याबाबतचा उलगडा झाला नव्हता. मात्र सर्वात पहिली बातमी कोकण कट्टा न्यूजनं दिली आणि त्यानंतर अखेर 2 दिवसानं तिचा मृतदेह सापडल्याची माहिती या क्षणाला समोर येते. काय सविस्तर अपडेट आहेत निसार?
खरं आहे तेजस, एकंदरीत कालपासून अपेक्षा अमोल चव्हाण ही बेपत्ता झाली होती. त्यानंतर तिचे पर्स, मोबाईल आणि चप्पल त्या गांधारेश्वर पुलावरती आढळून आली होती. त्यानुसार पोलीस तपास करत होते. चिपळूण पोलीस आणि चिपळूण नगर परिषदेची बोट त्या दिवशी तपास करत होते. आपल्याला माहिती अशी मिळते की एकंदरीत तिचा मृतदेह जो आहे तो आज दुपारी 3 वाजता कालुस्ते नदी पात्रामध्ये मिळालेला आहे आणि त्यानुसार पोलिसांनी तिचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यामध्ये दिला. त्यावरती कामथे रुग्णालयामध्ये शवविच्छेदन करण्यात येत आहे. 0 नंबरने आता हे प्रकरण संगमेश्वर पोलीस स्टेशनकडे वर्ग करण्यात आले, कारण सुरुवातीला या ठिकाणी मिसिंगची कंप्लेंट दाखल झाली होती, आता ईडी कंप्लेंट दाखल झालेली आहे. आता या प्रकरणामध्ये सदरच्या महिलेने आत्महत्या का केली याबाबत पोलीस तपास करत आहेत. मात्र कौटुंबिक वादातून किंवा आर्थिक विवंचनातून ही आत्महत्या झाली असावी अशी शक्यता तेजस व्यक्त होत आहे. आता पुढे नेमकं काय झालं असावं याबाबत प्रश्नचिन्ह आहे तेजस.
अगदी त्या संदर्भातला चिपळूण पोलीस तपास करतील आणि सोबतच संगमेश्वर पोलीस देखील तपास करतील. धन्यवाद निसार आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. चिपळूण तालुक्यातील गांधारेश्वर पुलावरून महिलेच्या बेपत्ता होण्याच्या घटनेनं खळबळ उडाली होती. पुलावर तिचा मोबाईल, चप्पल आणि पर्स सापडल्यामुळं तिनं नदीत उडी मारून आत्महत्या केल्याची शक्यता व्यक्त होत होती. अखेर आज ती खरी ठरली आहे. महिलेनं आत्महत्या का केली याचं कारण कळू शकलेलं नाही. याबाबतचा सखोल तपास सध्या चिपळूण पोलीस करतायत. मात्र कौटुंबिक काहीतरी कारण असावं ज्याच्यामुळं या महिलेनं आत्महत्या केल्याची शक्यता सध्या वर्तवण्यात येते. अखेर 2 दिवसांच्या शोधकार्यानंतर कालुस्ते खाडीपात्रामध्ये या महिलेचा मृतदेह सापडलाय. मात्र तिनं आत्महत्या का केली याच्याबाबतचा खुलासा आणि तपास पूर्ण झाल्यानंतरच कळणार आहे. तेजस बोरगरेसह निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी.